मराठी भाषेच्या अस्मितेवर, मराठी भाषेच्या वादावर बोलण्यास ज्येष्ठ कलाकार ashok saraf तसंच प्रशांत दामले यांनी नकार दिला. नो कमेंट्स म्हणून ते तिथून निघून गेले. नुकताच एक अखिल भारतीय नाट्य परिषदेचा कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या दोन्ही ज्येष्ठ कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमानंतर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले की मराठी भाषेचं जो वाद चालू आहे त्याबद्दल तुमच्या काय भावना आहे. ashok saraf यांनी तर नकारच दिला यावर बोलण्यास. त्याचबरोबर जे दुसरे कलाकार आहेत प्रशांत दामले, जे मराठी नाट्यभूमीतील एक खूप नावाजलेले कलाकार आहेत, त्यांचं म्हणणं होतं की या विषयावर बोलण्यास ही योग्य वेळ नाहीये, हा कार्यक्रम कसला आहे आणि तुम्ही प्रश्न काय विचारत आहे, असं बोलून त्यांनी तिथून पळ काढला. यानंतर प्रेक्षकांनी त्यांच्यावर संताप व्यक्त केला की ज्या मराठी भाषेने तुम्हाला एक ओळख दिली, घराघरात पोचवलं, तुम्हाला अमाप संपत्ती कमवून दिली, त्याच भाषेबद्दल बोलायला तुम्हाला योग्य वेळेची वाट पाहावी लागते का? त्या भाषेचा तुम्हाला अभिमान आहे की नाही? ashok saraf, प्रशांत दामले, उत्तर द्या. तसंच अनेक सोशल मीडियावर असे कमेंट्स होते की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला होते, कदाचित त्यांनी सांगितलं असेल की तुम्ही या विषयावर बोलू नका, त्यांनी दबाव टाकला असेल ashok saraf, प्रशांत दामले यांना की मराठी वादावर तुम्ही काहीच कमेंट करू नका, त्यामुळेच कदाचित अशोक मामा आणि प्रशांत दामले या विषयावर काहीच बोलले नाहीत. काय वाटते तुम्हाला या सगळ्या वादाबद्दल? मराठी कलाकारांना, जे ज्येष्ठ कलाकार आहेत, दिग्गज कलाकार आहेत, त्यांना मराठी भाषेविषयी प्रेम नाही आहे का, की त्यांना या वादापासून दूर राहायचं आहे? काय वाटते तुम्हाला? कमेंट करा बॉक्समध्ये.